काय माणसं इथं सगळे खोकेन ते इकडे फेकून दिल्या.
काय हो, काय करताय?
हे ठेवतोय बघ ना, सगळा राडा टाकून गेला. तेवढ्या मागाची वस्तू आणल्या आज टाकून दिल्यात मोकळ्या.
ते जाऊ द्या, तुम्ही माझ्याकडे तुमचं माझ्याकडे लक्षच नाही हो.
अरे तुझ्याकडेच लक्ष आहे, हे चाललंय कोणासाठी चाललंय?
हा ते सगळं जाऊ द्या, मला त्याचं काही घेणं देणं नाहीये. पहिली गोष्ट ना, मला सोनं नाणं पाहिजे.
अरे सोनं नाणं करू की.
हे बघा, नुसतं फुटकं मनी घालून हिंडत आहे नुसती.
अरे गावात असा बंगला आहे कोणाकडे? असा बंगला आहे तुला?
हा ते बंगल्याचं नका सांगू मला, पहिले मला सोनं नाणं पाहिजे.
हा तुला नुसतं पैसा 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 सोनं काय करते याच?
काय करते म्हणजे?
मग
मला आवडतं माझ्या मै- मैत्रिणींना शायनिंग दाखवायला. तसं ना तुम्हाला तुम्हाला माहिती का, माझ्या मैत्रिणीची मान आहे ना नेहमी खाली पाहिजे, कळलं का?
अरे आपण आपल्या ह्यानीच राहायचं, आपण हाय तर हाय सगळं आपल्याकडे, पण तसं राहा ना तू. तुला नुसतं पैसा पैसे लगेच पैसे की चालले सोनार दुकानात.
ह्यासाठी लग्न केलं का मग तुमच्यासाठी? तुम्ही सगळे हे बोलणार म्हणून केलं का? हा, तुम्ही माझी हाऊस मौस करावं म्हणून तर लग्न केलं ना मी तुमच्यासाठी.
म्हणजे म्हणजे तू हाऊस माऊस करा म्हणजे पैसा बघून प्रेम केलं का माझ्यावर?
ओह, तुम्हाला असं वाटतं का मी तुमच्याकडे पैसा बघून प्रेम केलं? अहो माझं पण प्रेम होतं तुमच्यावर, पण माझी पण काय हाऊस मौस आहे का नाही? हा
अरे हाऊस करा, आपला अख्खा आयुष्य पडलंय. आता हे हाऊसासाठीच तुझ्यासाठी बंगला बांधला मोठा.
बरं ठीक आहे, बंगला बांधला, फर्निचरचं काय?
फर्निचर करायचं ना आता, थांब ना थोडे पैसे तारमुळे आपले.
तुमचे तर नेहमी तेच ऐकते मी, तरंबळे तरंबळे तरंबळे, नुसतं तेवढंच असतं तुमचं.
अरे सगळं बघावं लागतंय, धंद्यात पैसा गुंतलेला आहे आपला खाली, तो बघायचा आहे. परत हे करायचं, हा जसं आहे तसंच करतोयच ना आपण.
मी म्हणलं ना मला हे घ्यायचंय, मला ते घ्यायचंय, हे घ्यायचंय, नुसतं माझा पैसा गुतलाय, माझा पैसा गुतलाय, माझा पैसा गुतलाय, एवढंच बोलता तुम्ही.
मग करू काय? तुला तर घरी घरी सोडून काम काय बघाय नको, फक्त घरी खायचं, मोबाईल बघायचा, हे करायचं, बघ काय करते तू? आपली तर कामाला माणसं येतं, तू करते काय मग?
मोबाईल बघायचं काय करायचं? टीव्ही आहे का? हा मला काही नाही सांगायचंय, मला सगळं सामान आहे ना अं, अमेरिकेतून ते तिकडून पाहिजे, मोठ्या मोठ्या देशातून सामान आलं पाहिजे, फर्निचर
अमेरिकेतून त्याला पैसा किती लागतो तुला माहितीये का?
सगळं ब्रँडेड आवडतं मला. तुम्हाला तर माहिती आहे ना, कुणी माझी मैत्रीण आली ना म्हणली नाही पाहिजे की लो क्वालिटीचं आहे, सगळं क्वालिटीच पाहिजे मला.
कोणाला काय पडलं त्याचं, आपल्या पद्धतीने आपण राहायचं.
मला आपल्या पद्धतीने नाही, जसं लोक, जसं तुम्हाला माहिती, अंबानीच्या घरामध्ये किती भारी आहे ना हो, किती मोठं मोठं सामान आणि ते काय काय तसंच मला लागतं, कळलं का?
अरे तू अरे त्यांची लेवल कुठं, आपली लेवल कुठं, आपली आणि त्यांची बरोबरी होईल का?
तसंच पाहिजे मला, सेम तसंच. मला ते काय माहित नाही, पण मला तसंच फर्निचर आणि ते सगळं तसंच पाहिजे.
काय तू पोरगी, अरे तुझ्याकडून अशी अपेक्षा नव्हती तू प-
आणि ना अं, दिवाण पण मला असं मोठा पाहिजे, आणि ते असं स्पंची स्पंची गादी नाही का ती पाहिजे, म्हणजे कसं असं झोपायला मजा येईल मला.
हा म्हणजे झोपले संध्याकाळी झोपली तर उठायला नको आठ पंधरा दिवस.
तुम्ही ना नेहमी मला हेच बोला. हा, त्या दिवशी माझी मैत्रीण आली घरी, म्हंटली की काय कलर नाही दिला, काय नाही केलं, कवर तुमचं काम चालू आहे, दोन वर्ष झाले की हे काम चालू आहे नुसतं.
मग काय म्हणू?
मग काय तर नाही कशाची हाऊस नाही, कधी मौस नाही, काहीच नाही केलं बाई या माणसाने माझं. उगाच लग्न करून लग्न केलं तुमच्याशी, काय माहिती असं झालंय मला. मला मरणाचे स्थळ येत होते माहिती का?
हा मग काय झालं?
हा,
बरं नाही झालं त्यांच्या बरं केलं, एखाद्याचं वाटोळ झालं असतं. मला वैताग आणलाय तुला.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय मी तुमचं वाटोळ केलं?
वाटोळ नाही गेलं मग तू स- परिस्थिती समजून घेत नाही आपली.
अहो मग तुम्ही तसं माझ्यासोबत राहायला पाहिजे, वागायला पाहिजे, माझी हाऊस मौस केली पाहिजे.
आ मग
तुम्ही काहीच करत नाही.
अरे तू यासाठीच चाललंय सगळं, मग कोणासाठी करतोय मी? आणि थोडं आहे ना ह्या घराकडे लक्ष दे, कामगार याच्यात काय चुकतंय ते सांगत जा त्यांना.
मी काय सांगू, काम कर त्यासाठी बोलवलेत ना, काय करायचं हे काय करायचं त्याचं ते बघतील की.
त्यांचं ते बघते आणि त्यांना सांग. आणि खाली ना क- दुकानात अं, माणसं ठेवलेले आहेत, त्यांना हिशोबाचं ते कळत नाही, थोडं तिथं पण लक्ष घालत जा.
त्यासाठी मला आणलंय का? हा,
मग द- धंदा आहे आपला, बरं आहे ना? ती गा खताची गाडी आली आहे, मी चाललो खाली, तेवढं लक्ष दे.
अहो ऐका तर तुम्ही माझं, तुम्ही ना असेच असेच मारा नुसते.
हा ते तू त्याच्या नंतर
हा, नुसतं असंच मारा, काय हाऊस नका करू, मौस नका करू माझी नुसती. हा, वैताग आला बाई या माणसाचं, मला काय करावं काय कळेनाच झालंय. अहो ऐकलं का,
काय बोल की.
मला ना शॉपिंगला पाच लाख रुपये द्या.
अरे पैशाची तारमळ तुला कवर सांगायचं.
मला शॉपिंगला पैसे पाहिजेत, नाही तर तुम्ही तरी आणून आणून द्या मला साड्या ते.
हा आणीन मी, आता पैसे नाहीत आपल्याकडे सध्या, आणीन मी.
आता नाही म्हणजे? हा, मला आताच पाहिजे.
अरे आणता येते ना बाई.
आणता येते म्हणजे, नाही तर मी उडी खाय ना, खाऊ का?
ए उडी उडी नको खाऊ, उडी नको खाऊ, तुला पैसे देतो.
हा लगेच द्या मला.
हा लगेच देतो, पण आधी खाली ये.
खाली कशाला, ऑनलाईन मारा मला.
आ, खाली येतो आधी.
नाही नाही ऑनलाईन मारा.
हा मारतो पण खाली देतो, तुझ्याकडे काम आहे.
हा येते.
हा ह्या बाईने ना नुसतं पैसे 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 करून नको नको केलंय मला. त्याच्यासाठी पैसे जर कुठून आणावं काय माहित, काय कळणार अरे
काय हो, कायला बोलवलं होतं खाली? हा
प- तुला पैसे लागत होते ना?
अरे अरे काय चाललंय?
हा लागतात मला पैसे.
काय नाही, हे आपलं पैसे लागत होते तिला.
पैसे लागत होते?
हा.
हा पाच लाख रुपये लागतात मला, शॉपिंगला जायचंय ना म्हणून.
पाच लाख आहे शॉप.
बरं जा तू वर, मी आलो वर, जा वर वर आलो देतो तुला.
काय
वर आलो ए, जोडीदार.
माझं जरा एक महत्वाचं काम होतं, मग त्या संग बोलावं.
हा जा जा वर.
बरं, आणि ते पैसे मला द्या लवकर, मला जायचंय आजच.
हा जा, आलो मी.
हा लवकर द्या, या वरती लवकर.
हा हा. काय ना ना
अरे अशी कोणची बायको आहे तुझी पाच लाखाची शॉपिंग करते?
काय सांगावं, नुसतं वैताग आणलाय त्यांनी. नुसतं पैसे पैसे करते, काय धंद्यात येतोय तेवढा पैसा इकडे इकडेच चाललाय.
मग तू दररोज पैसे चालू
आता काय नाही म्हणावं, लगेच निघून जाणं आम- असं तसं म्हणलं करताच काय. आता चाललंय आता काय तिच्यासाठीच चाललंय.
तिच्यासाठी?
अ मग आता पैसा येतोय त्या
अरे येड्या, तुला कळतं काय ती पाच लाख घेते, तिच्या आई बापाला देते का कोणाला देते याचा विचार केलाय का तू कधी?
नाही ती सोनं मरणामध्ये सोनं नुसतं सोनं सोनं मान मोडायची सोन्याने.
पण ह्या असं पाच पाच लाख म्हणलं तू भिकायला लागशील ना.
मग काय होईल काहीतरी या- हिचं उपायच करावा लागेल काहीतरी, पण काय करावं तीच कळा.
नाही तुला मी एक आयडिया सांग, तेवढं ऐक तू.
हा.
तिला काय कर, तिचा खरं पैसे जीव आहे का तो जीव आहे बघायची तुला एक आयडिया कर फक्त.
हा काय तुम्ही म्हणता?
ते आता पाच लाखाला गेले ना, तू वर जायचं तिला म्हणजे पाच लाख ते मित्र आले ते त्याला जरा अर्जंट गरज होती, त्याला देऊन टाकली पाच लाख रुपये बरं का.
हा. हा. हा.
तुझ्याकडे एक मित्र लावतो मी सावकार, त्याला सांगतो तिकडून, तो सावकार बी तुला पैसे मागायला येतो बरं का.
हा. हा.
आणि तू काय सांगतो बायकोला की मी सगळा भिकारी झालोय, आता माझ्याकडे रुपया राहिला नाही. मग बायको राहते का बघ. जर तिचा पैशाचा जीव असेल ना तर ती निघून जाईल, आणि जर नसेल तो जीव असेल ना तर ती इथंच थांबेल.
बर बर
ही आयडिया करून बघ तू एकदा, बघ सक्सेस झालीच झाली.
बरं चालतंय मग बघू मी तिला काय.
मी मा बायकोला असंच केलं, तिची जिरवली तेव्हाच आता गपचीप राहते.
हा. नाही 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 नाही, तुम्ही म्हणलं ना ते जिरतच असते.
बरं चालतंय, मी जाऊ का आता?
हा चालतंय. मी- नाही मी बघतो.
नाही तर वरून चालतंय चालतंय हा.
चा- जाऊ का?
कधी येते काय माहिती बाई. मला तर नुसतं पैशात कधी खेळते असं झालंय, कधी शॉपिंग करते, कधी सोनं घेते असं झालंय, कधी माझ्या मैत्रिणींना असं जळ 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 करून असं झालंय.
अ, काय बडबड करते अजून इथंच बसली वय?
आओ बसा की तुम्ही, द्या ना पैसे मला.
ऐक ना.
आणले का पैसे?
अ, पै- दे- अरे ऐक ऐक ना, ते आता जोडीदार आलता ना, त्याचे आपण पैसे घेतलेले होते आणि त्याला पा पाच लाख मग ते द्यायचे वेळ आली.
कुठे कुठे? हा इथं इथं हा हा म्हणजे तुम्ही त्यांना पैसे दिले होय ते?
अरे त्यांच्याकडून घेतले होते.
मग तुम्ही देऊन टाकले वय?
अम, then.
अहो अहो पण सकाळपासून मी तुम्हाला मागते शॉपिंग साठी पैसे.
अरे देतो ना मग.
देतो देतो कधी देतो?
देतो मी आता दुकानाला चाललोय, मग तुला देतो.
मला आत्ताच पाहिजे होते, पण तुम्ही तुम- तुमच्या मित्राला कशाला दिले बरं? हा अरे मग नंतर द्यायचे ना.
त्यांच्याकडून घेतलेले होते, आपल्याला लागत गरज होती त्यावेळेस. तुला देतो मी, उद्या देतो पैसे.
काय देतो? मला आत्ताच पाहिजे, मला काय नाही सांगायचं. तुम्हाला माहिती ना शॉपिंग शिवाय होत नाही. हा मला आवडतं, माझं मेकअपचं सामान सगळं संपलंय, माझं सगळं काही संपलंय, साड्या नाही मला नीट नाटक्या सगळ्या फाटल्या तुटल्यात, आता काय करू मी?
ऐक, तुला आहे ना मी उद्या उद्या मी स्वतः आहे का आपण आहे ना पुण्याला जाऊ आणि तिथे आहे ना तुला मोठ्या सोनारा दुकानात घेऊन जातो. काय घ्यायची ते घे, मग तर बस ना.
पण मला आजच घ्यायचं होतं ना. आज माझ्या बहिणी माझ्या मैत्रिणीच्या घरी पार्टी आणि त्यासाठी मला साडी दागिने ते घ्यायचे होते.
नाही.
आता तिच्याकडे ते जाऊ का जुनं पानं घालून? आ
ए, काय कालवा चालला रे?
अ, का- काय नाही का हो?
अरे ध्यान बिन होतंय का नाही? पैसे आणाय आला, पैसे द्यायचे का वा?
अहो अहो तुमचे
हा पैसे
म्हणजे बायकोला माहित नव्हतं काय?
त्यांच्याकडून प- तिला नाही धंद्याचं माहिती आहे इथं दो
हा.
काय काय बोल माझ्यापासून?
अरे या अरे तुझ्यापासून काय नाही लपवलं, आपल्या त्या धंद्यात थोडा लॉस आलता का तेव्हा ह्यांच्याकडून मी पैसे घेतले होते व्याजाने.
कर्म माझं बाई.
अरे बायकोला सांगायचं ना. अरे रक्कम बारीक आहे का?
काय सांगता?
पाच लाख रुपये ती.
पाच लाख?
अहो मान्य, तुमचे पैसे द्यायचे तरच आम्हाला
मग कधी द्यायचा?
हा
द्यायचे थोडे आमचे आता दुकानात थोडे आता स्लॅक आहे आणि गिरायक पैसे गिरायकाकडून पैसे गुंतलेले ते द्यायनात अजून, ते आले की तुमचेच देणार आहेत पहिले.
अरे मला एक सांग, मी काय की गिरायक बघून तुला पैसे दिलेले आहेत का ती?
ना हाय मस्त आता, पण देतो तुमच्या व्याजासकट देणार आहेत सगळे.
ती मला बाकीच काय सांगू नको.
ती येत्या तवा ती गिरायकांचं तू बघ. तू हे वावर इकन मला पैसे दे.
आणि ते हा व- वावर नाही हा, वावर
अरे ही कोणची पद्धत आहे?
बरं चालतं, मी तुम्हाला उद्या
बारा बारा महिने पैसे देत नाही म्हणजे मग धंदा करतोय का काय करतोय?
बार
कुठे धंद्याचे पैसे कुठे आहेत तुझे?
बरं जाऊ द्या, ते आमची जमीन आहे का रानाची, ती मी गाण टाकून तुम्हाला तुमचे पैसे देऊन टाकतो.
ओ काय बोलता तुम्ही, घाण बिण नाही टाकायची हा?
तू काय काय कर तिकडे, मला उद्या पैसे पाहिजे.
त्यांचे पै हा मी तुमचे उद्या कसल्या परिस्थितीत पैसे आणून देतो.
अगं उद्या
मला यायला लावू नको, नाही मी दंड टाकीन त्याच्यावर परत.
हो चालत नाही, तुमचे देऊन टाकतो मी.
मला शॉपिंगला पाहिजे होते.
शॉपिंगला काय करते इथं? काय झालंय?
तुम्ही तुम्ही तुम्हाला अक्कल आहे का? तुम्ही मला सांगितलं का नाही पैसे हे केले तुम्ही?
अरे तुझं लक्ष आहे का दुकानात?
हा
कधी बघते का काय चाललंय काय नाही कधी काय?
मग स्वतःहून सांगता नाही आलं का माझं लक्ष नाही तर?
काय सांगाव तुला, तुला पैसे नुसते लागायचे, तू विचारते का किती आले किती गेले काय करतात तुम्ही? तुला फक्त पैसे दिले की झाली गप तू.
त्याचं मला अहो पण तुमचं काही काहीतरी कर्तव्य आहे ना मला सांगायचं, तुम्ही काही सांगितलं नाही.
आता तुला सांगतो, आपली राहिलेली जमीन आहे का ती विकावं लागन नाही तर गहाण ठेवावं लागन आणि त्यांचे पैसे द्यायचे आपल्याला. हो एक तर तुझं लक्ष नाही, तुझं लक्ष कशात? मोबाईल, मेकअप, शॉपिंग, कुठं सोनान, ह्याच्या ह्याच्यामुळे करणार काय? हा धंद्यात इथं मला सगळं बघावं लागतंय, आपल्याला अख्खा लॉस आला धंद्यात त्या.
हे बघा ह्या सगळ्या गोष्टी ना मला लागत असतात, त्याच्यामुळे मी तुमच्याकडे मागते. तुमच्याकडे नाही मागायचं काय मग? काय शेजारच्या पाजाऱ्यांकडे मागायचं काय?
अरे मागाय तुला सगळं दिलंय, आता परिस्थिती आपल्यावर काय आली, जमीन नाही राहिली, आता हे दुकान तर गेलं तर जमा आहे, त्याच्यावर पण लोन काढलेलं आहे. अरे राहीन काय या तीन खोल्या, ह्याचं काय करणार आहे? रायपूर तर आहे आपल्याकडं
रायपूर तर मग त्याच्यात काय भागणार आहे का? मला तुम्हाला तर माहिती आहे माझी किती हाऊस मौस असती, तुम्ही ते पूर्ण करणार असता तर मी तुमच्यासोबत राहीन.
पूर्ण करायला सगळं समजून घेतलं तर सगळं होईना. उद्या आता आहे ना वेळ आपल्याकडे थोडी राहिलेली आहे, त्यांचे पैसे द्यायचे म्हणजे आपल्याला जमीन विकली ना तर त्यांचे पैसे जाते आणि आपल्याकडे काही उरत नाही. आपल्याला आता इथून पुढं कामाला कामाला मोलमजूर करून आपलं पोट भरावं लागणार आहे.
काय म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय मी कामाला जायचं बाई लोकांच्या घरी? हा
त्यावेळेस तर म्हणायची मी तुमच्यासाठी काही करेन, मग आता वेळ आल्यावर काय करणार आहे?
हा तेव्हा म्हंटले असेल मी, पण आता सवय नाही राहिली मला कामाची बिमाची. आणि हे बघा काम बिम काय करणार नाही मी. काय मी काम करण्यासाठी तुमच्यासोबत लग्न नाही केलं, मला फक्त पैसा पाहिजे, कळलं का?
आता पैशासाठी नाही, आता पोटाचं बघा आपल्याला आहे ना उद्यापासून कामाच बघावं लागेल. मी बघतो.
हे हा कामच बघायला लागल, मी नाही करत काम, चल फट.
मग काय खाणार काय तू?
खाणार काय म्हणजे मी तुझ्यापाशी राहिले तर काय करण ना काम, मला नाही राहायचं तुझ्यापाशी.
हा मग मग कामाच तयार ठेवायची इथून पुढं आता.
मग अहो मी काय म्हणते ऐकतं का? डोकं आहे का नाही तुम्हाला? हा मी काय म्हणते मला तुमच्यापाशी राहायचं नाहीये आता, तुमच्याकडे काही राहिलंच नाही तर मी का राहू तुमच्यापाशी? हा
मग तू फक्त पैसा पैसा होता तवरच माझ्यापाशी राहिली का?
तसं काही नाही, पैसा पैसा असं काही नाही, माझं प्रेम होतं तुमच्यावर, पण तुमच्याकडे काही नाहीच आहे तर तुम्ही मला खाऊ काय घाला पिऊ काय घाला ना? आणि माझी हाऊस मौस नाही काही नाही, मी काय राहू तुमच्याकडे?
मग झालं
तुमच्यासारखे छप्पन आहेत माझ्या मागं पडलेले, कळलं का? एक से बडकर एक स्थळ येत होते मला, त्यातल्या पैकीच आता कोणाशी तरी लग्न करून राहील त्याच्या बरोबर. तुम्ही बसा असेच मग.
काय काय खरं नाही रे बाई तुझं.
काय खरं नाही बाई म्हणजे म्हणजे हा चला निघा, मला नाही राहायचं तुमच्या सोबत.
मग
काय हाऊस माऊस नाही काय नाही.
अरे नो, याच्यासाठी काय नाही केलं मी. काही पैसे गेले किती काय किती नाही वाटोळं झालं हिच्या बाई. बाई ही म्हणजे जाते ना फक्त पैशासाठी, आपल्या पैसे राहते, पैसा नाही तर गेली. गोरगरिबाच्या बायका कष्ट करून हे करतात आणि आपल्या आता काय परिस्थिती झाली नाही. आता ही लाईन आता धडा शिकवलाच पाहिजे.
काय एवढी चांगली परिस्थिती होती, पोरगी आली, येडेपणाचा सगळा कळस. हम्म? एवढा चांगला धंदा चाललेला, एवढं मोठं इमारतीचं काम केलं या माणसानं. कार्टीचा आहे ना लाड केला तो भाऊला सलाम. हम्म?
<clears throat> पाणी
काल तर तुझ्या मालकाचा फोन पिन काय?
नाही, त्यांचा कसला फोन येतोय बाबा मला, आता ते फोन बी नाही करणार. तसे त्यांना नको नकोशीच झालेली मी.
अरे तुझा बावळटपणा, मग एवढं मोठं दुकान, एवढा धंदा, त्याच्या गैरहजेरी त्या माणसाच्या तू लक्ष ठेवलं का त्या दुकानवर?
माझ माझं काय? अहो बाबा मी लक्ष ठेवतच होते, पण त्यांचंच लक्ष नाही. काय मटकं खेळत होते काय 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 माहिती, काय जुगार खेळत होते, सगळ्यांना पैसे वाटत बसले आणि सगळं घालवलं. जेवढं कमवलं तेवढं नुसतं घालवलं त्यांनी.
अरे घालायला नाही येते माणसाला तसले बाकीचे काहीच नाही नाही तर मग गेलं कुठं सगळं तुमचं एवढं एवढं सारं वैभव कमावलेलं? अरे मला काही कळायलाच तयार नाही तुमचं.
अहो बाबा ते काय आपल्याला सांगून नात करणार आहे का? करत असतील गपचूप. हा
नाही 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 नाही, अरे असं नाही होऊ शकत. आता हा काय झाले, तुझं आहे ना तुझा हाय आता इथं बापाकडे सगळे लाड पुरवले जातात पुरींचे, पण लग्न झाल्यावर त्या नवऱ्याचा काही व्यवसाय, त्याची शेती वाडी काय असेल त्या थोडं लक्ष देणं काम आहे का नाही त्या? हम्म? काहीच केलं नाही तू.
हा बर मी करत होते ना बाबा.
कशाचं अरे तुझं ध्यान नसतं, सोनं पाहिजे, कपडे पाहिजे, शॉपिंग पाहिजे, आणि काय तुझ्या त्या मैत्रिणी हिंडणं फिरणं, तू तू बिलकुल लक्ष दिलं नाही बघ, त्याचे हे परिणाम आहेत.
हाऊस माऊस नसते का मग?
किती फार प्रपंचाचं वाटोळ होतो हाऊस माऊस. अरे ही कुठली पद्धत?
काय नाही ते मग त्यांनी माझी हाऊस माऊस नाही पुरवली, मग मी काय करणार होते? पण बाबा माझी काहीच चुकी नाही, तुम्ही पण माझीच चुकी काढा नुसती.
आणि मग बरं ठीक आहे, तुझं आता पाहतो मी नेमका काय प्रकार आहे, आणि काही डोक्यात आणू नको. आपल्याला आहे ना परत तिथं तुला व्यवस्थित आहे ना तुमचं रँकिंग लावून देतो मी. काय असेल तो प्रकार एकदा मी शोधून काढतो तो.
अहो बाबा सगळं विकून बसलीत त्यांनी, काय आता रांकी लागायचंय?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय विकून झालं मग आता काय कर, दुसरं लग्न करायचं का?
दुसरं नाही नको, दुसरं नको.
मग चालतं का हे कुठं?
नाही सगळे लोक नावं ठेवतील दुसरं केलं तर.
मग पोरांचं चालतं, पोरीला हे चालत नाही. आपला नवरा पती म्हणजे परमेश्वर, बरोबर?
हम्म मग तसं त्यांनी परमेश्वर सारखं वागायला पाहिजे ना.
ठीक आहे, तू जरा तुझ्यात बदल करून घे, उगी शहाणपणा करू नको. हम्म जा तुम्ही पाहतो काय ते पाहावं लागेल.
हम्म
असं होऊ शकत नाही अचानक एवढा मोठा धंदा बरबाद होऊ शकत नाही.
काहीतरी ह्या पोरीची जिरवायसाठी काहीतरी या माणसानं डोकं चालवलं असं. हिचे नाटक ते पोरीची जात बी आहे नसेल. पैसे द्या घरी जाईल, पैसे द्या अमुक करीन, पैसे द्या आत्महत्या करीन, त्याच्यामुळं वैतागला असला माणूस. छडा काढावा लागेल, त्याच्याशिवाय नाही जमणार. आधीच आलाय गाड्या, आधीलाच आता एकदा सगळी चौकशी करून. कुठं निघाला काय?
हा काय पाहुणं
राम राम. अरे आमच्या जावायचं काय ऐकतोय जमेला बार बार झाला म्हणते, काय काय कळायला तयार नाही.
बरबाद झाला?
हो ना, ती पोरगी म्हणली काय नाही राहिलं, दुकान गेलं, घर गेलं, शेती गेली, सावकार पैशासाठी दारात चक्रा मारतोय.
तुमची पोरगी म्हणली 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 तुम्हाला?
मग
अहो, तुमच्या पोरीला अक्कल आहे का?
हा ना, मला बी तीच शंका होती, म्हणून म्हणलं आता काहीतरी ना जावायच्या जोडीदाराला भेटूनच माहिती मिळेल.
काय नाही, बरबाद बिरबाद काय नाही, त्याचं सगळं व्यवस्थित चालू आहे. पैसा अडका लई आहे त्याच्याकडे. तुमची पोरगीच त्याला आहे ना नको नको केलंय तुमच्या पोरीने.
अर म्हणजे
खरं सांगतो, मी मागच येणार होतो तुम्हाला सांगायला हे.
हम्म
ते पोरीनं तुमच्या पोरीचं प्रेम फक्त त्या पैशावर आहे, तुमच्या जावावर नाही.
म्हणजे हिची जिरवायसाठी त्या माणसानं मग योग योग्य डोकं चालवलं माणसानं काय.
आता काय ते मला माहिती नाही, काय डोके काय म्हणते तुम्ही ते कळत नाही, म्हणजे वस्तुस्थिती
हो हो नाही नाही, राम
अ, राम राम.
आहे ते सांग.
ए, काय करतो
राम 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 राम.
काय नाही नाना, पाहुणे भेटले, बसलो होतो गप्पा मारत.
हेच नाही अरे
पाहुणे काय आली इकडंच जावायचं वज वाटलं बघायला.
अहो ते मग काय आता दुसरं काय हो.
अहो, काय पोरगी का काय यार तुमची, पाच लाख आणि दोन लाख अशी सहज उडी ती.
लय आता काय सांगायचे, लाड लाड
त्या पोराने काय एवढं दुकान चालवायचं कशावर, धंदा करायचा कोणच्या बेसवर, हे सा- सांगा ना थोडस.
लय लय हो. ते तिला म्हणलं अरे
आणि संजू शेठ असलं काही झालेलं नाही. ही आयडिया मॅच दिली आम्ही दोघांनी
तेच तर मला शंका ना, या माणसाला नाही दारू नाही जुगार नाही मटका तंबाखू खात नाही हा माणूस.
आम्ही दोघांनी आयडिया दिली. त्या पोरीने पार त्याला याड लावायचा प्रयत्न केला म्हणून आम्ही दोघांनी आयडिया दिली, बाकी काहीच नाही.
अहो नाही नाही, मी काय
सगळं जागेवर आहे, त्याच्याकडे मारणामादीचा पैसा आहे.
वाचलो बाया नाही म्हणलं
म्हणतो, तीन आणि पाच लाख कुठं शॉपिंगला असतात का?
अहो काय सांगायचे बघा ना राव तिला.
तेवढ्यात लग्न होते आपल्या इकडे गावाकडे.
मला एक सांगा ना, तुम्ही ते पोरी समजून सांगू शकत नाही?
हम्म
कान फडफडन जर शिक
सांगितलं ना हो. हा ना, आता काय वाटतं नको हाणायला लेकरांना, लाडात वाढवले काय.
नको आणायला, म्हणजे ही कोणची पद्धत आहे? मग ती पोरगी तिथे गेल्या परत तसं करीन.
अहो नाना, ह्यांनीच लाडवलंय पोरीला,
नाही नाही नाही
हा
यांच्यामुळेच वाटोळं झालंय सगळे.
ते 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 हेच ना, काय आता आई बापाच्या मायेला म्हणतात ना लाज नसती, तसला प्रकार झालाय.
काहीच झालेलं नाही, तो भिकारी झालेला नाही, काय नाही काय नाही, रगड पैसा आहे त्याच्याकडे.
हम्म हो
प्रॉब्लेम असा आहे, पोरीने त्याला नको नको केलं म्हणून आम्ही आयडिया दिली आणि तुमच्याकडे पाठवून दिली.
तिची बी कान उघडले. एक काम करा, जावायला फोन करा आणि म्हणा या घरी, हा
नाही नाही न्यायला नाही येणार तू, तुम्ही चला त्याच्यापाशी,
पुरीला घेऊन जाऊ मग.
पूरला घेऊन जा त्याच्यापाशी.
तुम्हाला तुम्ही या मग थोडंसं आहे ना.
आणि पूरला सांगायचं तिथं तो भिकारी झाला, तुला काम करावं लागेल, पटलं तर राहायची की नाही राहायची मला सांग, बापाची इज्जती करता.
हम्म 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 चालते चालते.
मग तिचा नुसता पैशावर प्रेम आहे का? ती त्याला डायरेक्ट काय म्हणली माहिती मला?
दुसरं काय?
काय म्हणलं ते पारदेशी बिचारा चालला दुकानावर बसला, म्हणलं काय गणगणमध्ये बसला, मला काय राहणार ना असं अशी परिस्थिती झाली.
हम्म
मला म्हणलं बायको म्हणती पैसे असेल तर मी तुझ्या जवळ राहीन. याचा अर्थ पैसे पैसे असेल तरच बायको नांदन म्हणल्यावर हँग झालं ती पोरग.
मग काय दुसरं काय ह्या महिन्याचं काय कुणी देईन, लखुपतीच आहे ते.
बरं त्याला काय दुसरी बायको कोणी बी देईन. तुम्ही जा पोरला घेऊन त्याच्यापाशी, आणि जरी अडचण आली तर आम्ही आलो तिथं दोघं जण, आम्ही तुम्ही या फक्त पोरला घेऊन.
फोन करा,
चल चल चल
तिचे आज कान फडत फोडतो मी फोडू, तुम्ही नाक फोडू, मी आणतो तिला धरून, तुम्ही तिला हे घेऊन चालते जाऊ का आम्ही?
चल चल येतो घेऊन तुला. चल हो हो हो.
हे चल.
चला इकडं परत.
देखा तुझे
अरे तू नवऱ्याकडं तुझं ते हिथं बी काय आईला मदत बिदत करशील का? तुझं तेच चाललंय अजून पण.
ते काय ते रील,
अरे एवढं प्रपंचाचं वाटलं झालं तरी तुझ्या अजून डोळे नाही उघडले.
बाबा रील बघत होते.
रिअल आणि तू आईला तिथं मदत केली कामात तर का होईल? हे बघ आता माझ्या डोक्यावरून चालले.
तुम्हाला तर
हम्म तुझ्या नवऱ्याची बरबादी झाली का काय झालं? आता मला लोक तडा तडा तोडायला लागले तिथं. पोरगी आणून ठेवली, पोरगी आणून ठेवली. तुला आहे ना आता त्या माणसाशी तिथं जुळून घ्यावं लागेल, त्याच्याबरोबर काम धंदा करावा लागेल. बाकीचं मला माहित नाही.
बाबा मी काम करू तुम्हाला वाटतं मी आज
कशाला मग नुसती शॉपिंगला दिलेत कधी हात तुला? हम्म अंगठ्यान सोनं नानन काही माहित नाही तुला. लगेच तुझ्या नवऱ्यापाशी नेऊन सोडतोय. कसं राहायचं काय करायचं ते तुम्ही ठरवायचं. आता तुला इथं जास्त दिवस ठेवू शकत नाही.
मी मी राहील पण मी काम नाही करणार.
काम नाही करणार, खाणार काय मग? हम्म त्याच्याबरोबर तो जिथं कामाला जाईन, विटा उचलायची वेळ आली नाही एखाद्या बांधकामावर तर विटा उचलायच्या, नाही तर कुठं खुरपायला जायचं. तुम्ही काम धंदा करून पोट भरायचं, बाकीचं मला माहित नाही.
आता काय ऑप्शनच नाही दुसरा.
अजिबातच नाही.
चला राहण्यात.
लाड पुष्कळ झाला तुझा. चल. नवऱ्यावर आहे ना प्रामाणिकपणे प्रेम असावा त्या बायकोचं. हम्म अरे आडी अडचणीत नवऱ्याने नाही साथ द्यायची मग कुणाला द्यायची?
बरोबर आहे बाबा तुमचं,
नवरा बायकोनी कसं एकमेकाला विश्वासात घेऊन सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आज दिवस तुमच्यावर वाईट आहेत, परत चांगले येतील. कष्ट करा.
बरोबर आहे.
मी या ते बघ ते आला अक्षय.
माझंच चुकलं खरं तर. अहो माफ करा मला, खरंच खरंच माफ करा मला, माझं लय चुकलं, मी लय
काय झालं आता?
तिची चुकीची जाणीव झाली तिला आता थोडस.
बोलले तुम्हाला.
अहो पण अख्खं वाटोळ होस तर.
हो ना हो ना आता ते तिचा येडेपणा सगळा. हम्म
खरंच मला माफ करा, मी परत असं कधीच बोलणार नाही, काही करणार नाही. आणि शॉपिंग वगैरे नकोय मला काही.
ते इथल्या मालिका दुसरं काय.
हा ते मी मोबाईल वर ना टीव्हीतल्या मालिका ते बघायचे ना, त्याच्यामुळे मी असं करायचे. त्याच्यामध्ये त्या सोनं नाणं घालतात, तसं वाटायचं की मला पण असावं, पण ते फक्त एक चित्र असतं एवढं कळलं. पण माझं खरंच चुकलं, मी तर सगळं ते.
पण तुला सगळं दिलं ना मी, पण तरी तू ऐकायच तयार नाही.
आता त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करायचं, जे भेटेल ते हम्म कष्ट करायचं, बरोबर.
हो बाबा, हो
करणार का?
हो. आज मी तुम्हाला वचन देते, आपल्या दोघांचे स्वप्न आपण दोघं पूर्ण करू. मी साथ देईन तुम्हाला, आणि जेवढं आपण गमवलंय ना तेवढं नव्याने आपण परत उभा करू.
चालतंय, हेच तुला आधी कळालं असतं तर ग.
त्याच्यासाठी काम करावं लागेल, खुरपाया जावं लागेल,
करेन ना बाबा,
हो
कुणाच्या विटा उचलायची वेळ आली तरी उचलावं लागते.
करेन की मी.
काय नाही, हे मा- मामा आल्यात.
हा आता मग कवर ठेवणार होय पोरगी.
तुम्ही आले का? समजून सांगितलं ना सगळं व्यवस्थित.
मग लोक तू तू करायला लागली ना.
अहो शॉपिंग जर पाच पाच लाखाची करायची म्हणल्यावर असं काय ना पाहिजे याला.
आता काय सांगायची, तेच प्रकार नाव झाला सगळा.
अहो शेवटी आम्हाला आयडिया करावा लागली.
याला मला पैसे मागावे लागले येऊन.
अ यार काय भानगड आहे?
हा
काय चाललंय?
काय नाही, आता हे यांचं देतो ना हे करून, जावायला समजून सांगावं म्हणलं, पुरीला तर करतील काम धंदा काहीतरी.
तुझ्या नवऱ्याचं वाटोळं फिटोळं काय झालेलं नाही, सगळे पैसे पाणी जाग्यावर येतं, कसल्याच प्रकारची अडचण नाहीये.
हा.
तुला धडा शिकवण्याकरता हे उद्योग केले.
हवंय
कळलं
याच्याकडे माझे काही पैसे नव्हते, काही नाही.
करत
नाना म्हणले आपल्याला डोकं
हा
हे आमच्या आम- आमचं प्लॅनिंग आहे आणि इथून पुढे जर तू चांगली नाही राहिली तर खर्च ते तुला सोडून देणार आहे.
लावल्याशिवाय जमणार नाही.
नाही, हे खरं शॉपिंग आणि ते ते आता खरं काही नकोय मला, माझ्याकडे भरपूर आहे, मी त्याच्यात चुकी, मला काहीच नकोय आता, फक्त तुमची साथ पाहिजे बस.
ते ते सगळं आहे, पण आता इथून पुढं सर्व सांगितलं तसं आपल्या धंद्यात लक्ष द्यायचं, घरी का.
हो, घरचे सगळे काम करेन आणि धंद्यात पण लक्ष देईन आता मी.
निस हो, हौस मौस आहे ना हे कमी करायची जरा आता. हम्म नवऱ्याच्या व्यवसायात साथ द्यायची त्याला.
हो बाबा,
हम्म मग सगळं तुमचंच येणार आहे, कामाला देणार तुम्ही.
चुकलं ना माझं, आमचं
आणि एवढा वायफट खर्च कशासाठी करायचा? पाच पाच लाख रुपये शॉपिंगला.
साड्या सोनं बरं आहे ना पहिलं तुला नाही असं आहे का? आहे किती सोनं आहे तुझ्याकडे आता?
लई सोनं आहे माझ्याकडं.
आणि मग साड्या तुझ्या शंभर साड्या असतील.
सोन्यात जाळली तरी तुला पुरण एवढं सोनं असेल तिच्या.
अहो साड्याने अख्खं घर गच भरलंय, इकडं जावा, हे नवीन भरलं, ह्याच्यात परत आणून टाकी ती.
मस्त राहायचं आता. हम्म चल जाऊ मी.
हा बाबा हो.
अरे बोल ना काहीतरी, का तू नुसतं गुगल.
आता काय बोलायचंय असल्या लोकांना? ते सुधारणारे आहेत का नाही काय माहित.
असं
आता तरी सुधरा, नका त्याची किशोरी कमी करू.
नाही, आता सुधारले, सुधारणार इथून पुढे ना सगळं दोघं व्यवस्थित करा
आधीच निम्मा केलाय.
हो करतो सगळं. आणि
आणि वायफट खर्च थोडा कमी करा.
नाही वायफट खर्च.
आणि तुम्ही जरा तुम्ही जरा लाड बंद करा,
नाही नाही आता यायचंच नाही. आलं तर दोघांनी यायचं, एक मुक्काम करायचा किंवा तासभर आपलं काय खाणं पिणं असेल परत माग.
आणि आताच काय असेल तिला सांगा, नाही तर परत असं झालं डायरेक्ट तुम्ही घरी आणून घालीन तिला.
भांडणं करून आल्यावर घरात घेणार नाही, समजलं?
त्यांना आले ना तुमच्या घरी, त्यांना बर का, आले ना
मस्त प्रेमाने यायचं दोघांनी पण.
नाही तर त्याला आहे ना त्याला बर का हो त्याच्यात लग्न मिनिटात करू आम्ही.
कोंबडी खाऊ घाला आणि लगेच काढून द्यायची, घरी सुद्धा नाही थांबून द्यायची.
आम्ही लय चांडाळ चौकडी
नाही
त्याला काय लागत आहे?
बेकार आहे.
मला माहिती ना हो माझा जाव आहे.
एका मिनिटात दुसरं लग्न, टाइम नाही, लाख आणि करोड प्रॉपर्टी.
अहो एक मिनिट तरी कशाला लागते ना, तीस सेकंद लय झाले आपल्याला.
त्याला काय.
दारूत घातले का मटक्यात घातले का जुगारी, अरे काहीच करत तंबाखू खात नाही तो माणूस, सर गाव सांगत आहे.
माझ्यासाठी रुपया खर्च हा का तुझ्यावर झाला एवढा.
आणि खाऊ पिऊ घाला व्यवस्थित. आधी सिंहासारखा होता, आता शेळीसारखा झालाय.
हो, आता तुमच्यासारखं करते ना, म्हणजे गुबगुबीत.
बरं चला सनसेट जाऊ का आम्ही?
चला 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 मी
हो
चला आपल्या आपले काम धंदे बाबा.
पण जातो आता, जा लागा
ए,
ना ना या ना.
कामाला.
चल का?
हम्म.
हो हो,
हा.
चुकलं माझं, मी परत नाही करणार आता असं काही.
आता सुधारायचं.
हा हा <laughs> चला.